नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलो आहे गाव शिवराई, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. दादा, आपला परिचय द्या.
माझं नाव विशाल गोविंद डिके, मुक्काम पोस्ट शिवराई.
दादा, आपण टोमॅटोची जे लागवड केली आहे, किती एकर क्षेत्रामध्ये केलेली आहे?
3 एकर क्षेत्रामध्ये.
ते 3 एकर क्षेत्रामध्ये लागवड केलेली मित्रांनो यांनी. किती तारखेची लागवड आहे?
ही 6 जुलैची लागवड आहे.
6 जुलैची लागवड आहे. आतापर्यंत आपल्या टोमॅटोला किती तोडे झाले?
3 तोडे कंप्लीट झालेले आहे आणि चौथा तोडा चालू आहे तोडायचा.
अच्छा, तर 3 एकरामध्ये 3 तोडे कंप्लीट झाले आणि चौथा तोडा यांचा चालू आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, टोमॅटो बंचमध्ये माल चांगला लागलेला आहे. तो फळावरती चकाकी खूप चांगल्या प्रकारे आहे आणि फळाची साईजही खूप चांगली झालेली आहे. आतापर्यंत या प्लॉटला बरीचशी संकट आली, ब्लाईट आला, त्यानंतर यांना टिपका, प्रामुख्याने टिपका बऱ्याच वेळेस टिपका याच्यावरती आला होता, पण तो चांगल्या प्रकारे स्प्रे घेतल्यामुळे टिपका ही चांगल्या त्या जागी स्टॉप झालेला आहे. तुम्हाला अपेक्षा किती आहे, किती कॅरेट निघाले पाहिजे 3 एकरामध्ये तुम्हाला?
तरी आमची अपेक्षा एक 3000 कॅरेट निघाले पाहिजे अशी अपेक्षा आहे.
मित्रांनो, यांची अपेक्षा आहे 3000 कॅरेट निघाले पाहिजे. आतापर्यंत किती कॅरेट निघाले टोटल?
आता एक 350 कॅरेट झालेले 3 तोड्यामध्ये.
3 तोड्यामध्ये 350. हे बघा शेतकरी मित्रांनो, 350 कॅरेट झालेले आहे 3 एकरामध्ये आतापर्यंत आणि अजून यांची अपेक्षा आहे टोटल हे 3000 कॅरेट निघाले पाहिजे. आणि त्याबरोबर तुम्ही प्लॉटची कंडिशन ही बघू शकता, कॅनोपी प्लॉटवरती खूप चांगली टिकलेली आहे. त्यानंतर रामेश्वर भाऊ, तुम्ही काय सांगू इच्छिता?
आम्हाला मार्गदर्शन चांगलं भेटल्यामुळे आम्ही प्लॉटला प्रमोद भाऊ कृषी किसान ॲग्रो एजन्सीचा चांगला सपोर्ट झाल्यामुळे आम्ही आज या कंडिशन मध्ये प्लॉट घेतलेला आहे. कारण की आज आमच्या गावात 20 एक प्लॉट आहे आमच्या बरोबरचे, पण त्यांनी काय केलं, वेगवेगळे मार्गदर्शन घेतल्यामुळे अशी कंडिशन कोणाची राहिलेली नाही. त्याच्यामुळे आज आमच्या प्लॉटची कंडिशन आहे आणि आम्हाला मार्गदर्शन बी चांगलं भेटलं बरोबर, त्याच्यामुळे काय अडचण नाही, आतापर्यंत काय अडचण नाही आली.
शेतकरी मित्रांनो, यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन भेटल्यामुळे आज रोजी तुम्ही बघू इच्छिता यांचा मालही खूप चांगला आहे. याची पाल्यामध्ये कॅनोपी खूप चांगल्या प्रकारे टिकलेली आहे आणि टॉप टू बॉटम पूर्ण फळाची साईजही चांगल्या प्रकारे झालेली आहे. ओके, धन्यवाद. शेतकरी बंधूंनो, बघू शकता इथं हार्वेस्टिंगही चालू आहे यांची. आज जवळपास हा चौथा तोडा आज रोजी यांचा चालू आहे. टोमॅटो फळाची चकाकी क्वालिटी तुम्ही या ठिकाणी बघू शकता, साईज पण बघू शकता टोमॅटोची.
मार्केटमध्ये काय रेट चालू आहे आज याचे?
आपला हा माल मार्केटमध्ये आता आपला तीन तोड्या कोण हा माल नंबर एक विकतोय. आम्हाला लोकांना 13 रुपये तर आम्हाला 14 रुपये, 15 रुपयाचे प्लस रेट भेटले आतापर्यंत. आता आजचे रेट कळे ना, संध्याकाळी पर्यंत समजलं ना माल काय रेट थोडे प्लस झालेले आहे.
अच्छा, मालाची साईज साठी समाधानी ना?
हा, एक नंबर साईज.
तिरंगा वगैरे काही प्लॉटवर?
काहीच नाही, काहीच.
मित्रांनो, एक नंबर माल यांनी पिकवलेला आहे व तो योग्य मार्गदर्शनाखाली यांनी पिकवलेला आहे, त्यामुळे तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
नाही.